हे असं काम चालू आहे मित्र हो शेतकरीचं. पहा आता लाईनमॅनचे पत्ते नाही, चांगला जाळ झाला पाहिजे याच्यात.
म्हणले म्हणले झालं पाहिजे.
<coughs> मरायचे धंदे नाही, काय शेती करा का नाही करा. अरे जीवाचं बाजी लावून काम आहे शेतीची. हा
हा, नाही, नाही.
काढा नाही तर मागटच करा.
बांबू ओरिजिनल आहे आपल्याकडे.
काय अ बाबा बाबा.
हो बरोबर, शाक नाही राव याच्यातून निसतं राव.
हे असं भीती वाटते मित्र हो मरायची. काय आहे शेतकरीच्या असं जीवावर उधार होऊन काम करावं लागत आहे. आणि बाजारात माल न्यायला का लोक म्हणते द्या 2 रुपये किलो, द्या 3 रुपये किलो.
मागे त्याला
काय मागणाराला लाज वाटले पाहिजे.
राहून काही नाही होणार ना बाई,
पहा आमची परिस्थिती आहे, पहा आमचा शेतकरी कसा बॉडी गेली.
काही नाही होत त्याला.
<laughs>